हे गुगल, बायकोला माहीत न होऊ देता शेजारणीला कसं पटव.
अगं, आज चायनीज खायला बाहेर जाऊया काय?
महिना अखेर हाय, पैसे नाही तो. ते शेजारचा सरकडं घेऊन येऊ एक 500 रुपये.
हा, मग राहू दे घे, मी त्या सरला घेऊनच जातो.
घ्या माझी शपथ, तुमच्या आयुष्यात मी सोडून दुसरी कोण येणारच नाही.
तू दुसरीच आहेस.
मग पहिली कोण आहे?
पहिली सुनी आहे, हाय की घरात, चल तुला दाखवतो.
ओ कारभारी, काय झालं? टेन्शन मध्ये दिसताय.
काय नाही ग, कामाचा लोड आहे. तुझं बरं आहे बघ, डोकंही नाही, टेन्शन पण नाही.
ओ, मला बँकेतल्या जॉबसाठी कॉल आले, एवढं फॉर्म भरून द्या की.
आणि इकडं देतो लगेच भरून. वय सांग.
19.
इथं पिक्चरचं ऑडिशन नाही, बँकेचा जॉब आहे. सोबत आधार कार्ड जोडायचे आहे.
32.
ऐक ना, तू जर माझं एक काम केलं का तुला मी 1 लाख रुपये देतो.
आय्यो, खरंच? थांबा थांबा, एकच मिनिटात मी आले. अगं मम्मा, ते म्हणले तर की माझं एक काम केलं ना तर मी तुला 1 लाख रुपये देईन म्हणून.
आधी त्यांना विचार काम काय आहे ती.
हो बरोबर, विचारते थांब. काय काम आहे हो नेमकं?
मला 3 लाख रुपये पाहिजेत.
विचारलं मी त्यांना.
काय म्हणले ग?
म्हणले मला आधी 3 लाख रुपये दे.
बघ कसा आहे ती तुझा नवरा.
माझ्यासोबत जास्त नाटकं करायचं नाही काय. जर माझं डोकं सटकलं तर मी नीट माहेरला निघून जाईल.
आणि जर माझं डोकं सटकलं तर मी दुसरं लगीन करीन.
ओ, जर माझं डोकं नीट झालं तर मी माहेरवरनं वापस पण येऊ शकते. मग तुम्ही काय करणार?
मग मी काय करू? दोन बायका आणि फजिती ऐका.
मला आधीपासून शंका होतीच, तुमच्या मनात दुसरं लग्न करायचं आहे, ते मला आज कळलं. अहो, मला सांगा, मी तुमची कोण?
बायको.
तुमचं घर कोण सांभाळतंय?
बायको.
तुम्हाला रोज जेवण कोण बनवून देते?
बायको.
सासूबाई रोज कुणाच्या नावानं खडे फोडते?
बायकोच्याच की.
शेजारची जी तुम्हाला रोज टुकूटुकू बघते ती तुमची कोण?
दुसरी बायको.
ओ, लोक लग्न का करतात हो?
अगं, जिवंतपणे नरकाचं दर्शन व्हावं म्हणून.
सुनी, ह्या पॉकेटमध्ये 10,000 रुपये होते, सगळ्या 500 500च्या नोटा होत्या. 5,000 रुपये गायब आहेत ह्याच्यातले आणि 5,000 रुपयेच आहेत ह्याच्यात. 5,000 रुपये तू घेतलेस का?
नाही, मला काय माहित, मी घेतली नाही.
शपथ घेतली नाहीस?
नाही घेतली नाही.
हा, इमानदारीच्यानं घेतले नाहीस?
अजिबात नाही. 500च्या नोटा बघून मला एक वर्ष झालं, अजिबात बघितली नाही.
होय का? एक मिनिट थांब. ते 10,000 रुपये तुझ्या भावानंच दिलता, त्याच्यातले 5,000 रुपये हरवले म्हणून तुझ्या भावाला लगेच सांगतो.
अहो तेच की 500 500च्या नोटा हो का, बंडल रब्बर लावून ठेवलेलं.
हा हा, तेच तेच.
हा, ते तुम्ही 10,000 कुठे तर हरवाल म्हणून का नाही मी 5,000 घेतलं, सांभाळून ठेवले, आणते लगेच.
अगं सुनी, ऐक की, जरा मित्रांकडे जाऊन येतो, आलोच 2 मिनिटात.
हा, दिवसभर तुम्हाला मित्रांसाठी वेळ आहे आणि माझ्यासाठी दोन शब्द ऐकायला वेळ नाही का?
होय का? बरं चालते, का हरकत नाही. बस, बोल, तुला आता का बोलायचं?
जायचं नाही.